प्रथम तुला वंदितो म्हणत 64 कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पाचा उत्सव आला की संपूर्ण महाराष्ट्रातच का तर साता समुद्रापारही सर्व कुटुंबात उत्साह संचारतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की आपला लाडका बाप्पा महाराष्ट्राच्या पराक्रमी इतिहासाची साक्ष आहे? ते आपल्या महाराष्ट्रात गणेशाची अशी अनेक मंडळं आहेत त्यांनी ऐतिहासिक महत्व आहे आणि म्हणूनच या इतिहासातून बाप्पाच्या कृपेची महतीही आपल्याला समजून येते. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणजे पुणे शहर. अर्थात या पुणे शहराच्या स्वतःचा असा इतिहास वेगळा आहे, तसाच इथल्या प्रत्येक बाप्पाचाही इतिहास वेगळा आहे. काय आहे तो इतिहास, काय म्हणतात यांना मानाचे गणपती आणि कसबा गणपतीचा काय आहे नेमका इतिहास, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. सध्या सगळीकडेच गणेश उत्सवाचा उत्साह दिसून येतोय. श्रद्धा, भक्ती आणि उत्साह यांच्या संगमातून गणेश भक्तांची मन पार भरून गेली आहे. पण यासोबतच रंजक आणि ज्ञानात भर घालणारी माहिती डोक्यात घेतली तर आपल्या उज्ज्वल इतिहासाची माहिती आपणा सर्वांना होणार, हे तर नक्कीच आहे. तर आता पुण्यातल्या या मानाच्या गणपतींची कथाही जाणून घेऊ. पुण्यातला मानाचा पहिला गणपती तो म्हणजे कसबा गणपती. आता तो कसा, तर पुण्यातला कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत. अगदी शिवकालातील समृद्धीपासून आताच्या स्मार्ट सिटी पर्यंत या गणेशाने पुण्याचं बदलतं स्वरूप पाहिलंय आणि पुलं यांच्या मुंबईकर, पुणेकर आणि नागपूरकर मधल्या पूर्वीसारखं पुणे आता राहिलं नाही. या डायलॉगचा बाप्पाही साक्ष झालाय. आता जरा या gramdaivat कसबा गणपतीचा इतिहास पाहू. महाराज शहाजीराजे यांनी बेंगलोरहून बाल शिवराय आणि जिजासाहेब यांना पुण्यात पाठवले. स्वराज्याचा श्री गणेशा या जहागीराच्या गावापासून करण्याचा संकल्प झाला. पुण्यात डौलदार लाल महल उभा राहतानाच येथील भग्न मंदिर आणि वस्तूंच्या जीर्णोद्धार म्हणजेच आताच्या भाषेत रिनोव्हेशन झालं. त्याच कालावधीत जिजाऊने कसबा गणेशाचे मंदिर बांधून पुण्यभूमीत सोन्याचा नांगर फिरून स्वराज्याचा अंकुर या मातीत पेरला आणि स्वराज्य स्थापनेची विडा उचलला. कर्नाटकातून आलेल्या ठकार कुटुंबाकडे गणरायाची पूजा अर्चा आणि व्यवस्था देण्यात आली. ती आजतागायत अखंड सुरू आहे. या घटना इसवी सन 1640 ते 1642 या कालावधीत घडल्याचे इतिहास सांगतो. पुण्याच्या कसबा पेठेत मूळ वस्तीत कसबा गणपतीचे मंदिर आहे. पुण्यात वास्तव्य असताना प्रत्येक मोहिमेपूर्वी शिवछत्रपती कसबा गणेशाचे दर्शन घेत असत, म्हणून या गणरायाला श्री जयती गणपती असेही म्हटले जाते. याच कसबा गणपती मंदिराच्या मागे ओढाही होता, तो आता सध्या बुजला गेलाय, पण याचमुळे या गणपतीला ओढ्याकाठचा गणपतीही म्हणायचे. 12 मावळांचा कारोबार, स्वराज्य विस्तार, लाल महाल, छापा, पहिली राजधानी राजगड या सगळ्या घटना जयती गजाननाच्या साक्षीनेच घडल्या गेल्या. यासाठी आज वर्तमानातही या जागेचे महत्व वेगळे आहे. गणरायाची मूर्ती स्वयंभू आहे. तिचे वैशिष्ट्यपूर्ण आकार मनात घर करून राहतो. मूर्तीचे डोळे हिऱ्याचे आणि नाभी माणकाची आहे. ही मूर्ती तांदळा स्वरूपात आहे. आता तांदळा म्हणजे काय, तर ज्या मूर्तीला कोणत्याही मूर्तिकाराने घडवलेले नसतं, ती नैसर्गिकरित्या आहे, त्या स्वरूपात असते ती मूर्ती. त्या मूर्तीवर आठवड्यातून दोनदा शेंदूर लेपन केलं जातं. ही मूर्ती वीरासनात बसलेली आहे. इतिहासकार आणि कसबा गणपती मंडळाच्या मते गणपतीची वीरासनात असणारी याशिवाय दुसरी कोणतीही मूर्ती नाही.
कसबा गणेशाचे मंदिर जिजाऊंनी जीर्णोद्धार केले तेव्हाचे आहे. त्या शिवरायांसह पुण्यात आल्या तेव्हा पुण्याचा विध्वंस झालेला होता. तेव्हा गणरायाची मूर्ती पडक्या भिंतीच्या आवारात होती. त्यांचा जीर्णोद्धार करून स्वराज्याच्या कार्यात श्री गणेशा झाला. या घटना इसवी सन 1642च्या आहेत. त्यापूर्वी उल्लेख इसवी सन 1617चा आहे. निजामशहाच्या पदरी अनेक मराठा सरदार होते. मालोजी राजे यांच्या विनंतीवरून निजामशहाकडून गणरायाच्या दिव्यबत्तीसाठी नेमणूक झाली होती. पांडुरंग बलकवडे ज्येष्ठ इतिहासतज्ञ यांच्या पेशवाईत मंदिराची उत्तम व्यवस्था या पुस्तकात यांनी या विषयी माहिती दिली आहे. गणपती संप्रदायाची स्थापना करणारे गणेश भक्त मोरया गोसावी यांचे मूळ नाव शाळीग्राम. त्यांच्या पालकांचे वास्तव्यही कसबा गणपती परिसरात होते. त्यांनी या गणरायाला नवस केला होता. पुढे चिंचवडकर देव म्हणून प्रसिद्ध हे झाले. गणरायाची पूजा अर्चा आणि मंदिराच्या व्यवस्थेसाठी मोरेश्वर ठाकर यांना शहाजीराजे आणि जिजाऊंची सनद आहे. याविषयी शिवरायांनी ठकार यांना एक पत्र पाठवलं होतं. या संपूर्ण कसबा पेठेतून पेशवाईतही मंदिराची उत्तम व्यवस्था राखण्यात आल्याचे ज्येष्ठ इतिहासतज्ञ पांडुरंग बलकवडे यांनी सांगितले. आता याच कसबा गणपतीला पहिला मान का? तर लोकमान्य टिळकांनी 121 वर्षापूर्वी सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात केली. तेव्हाही पुण्याचं ग्रामदैवत हे कसबा गणपतीच होतं. त्यामुळे टिळकांनीच हा पहिला मान कसबा गणपतीला दिला. तेव्हापासून पुण्यातील पहिला मानाचा गणपती कसबा पेठेतील जयंती गणेश वा कसबा गणपती झाला. असा हा आपल्या कसबा गणपतीचा इतिहास, ज्यात संपूर्ण पुणे समावलं गेलं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.